बाळासाहेब व दिघे साहेबांचे विचार आपण पुढे नेतोय म्हणून अनेक लोक आपल्या पक्षात येत आहेत. एकनाथ शिंदे. नरेश म्हस्के बारा दिवसात खासदार झाले, अडीच लाखांनी निवडून आलेत. ठाणे लोकसभा शिवसेना महायुतीचा बालेकिल्ला आहे. आनंद दिघे व बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना संपूर्ण ठाणे जिल्ह्यात नेलं. राजधानी दिल्लीत सुद्धा भगवा फडकला. नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन करतो. केजरीवाल अण्णा हजारेंच्या आंदोलनामुळे उदयास आले, परंतु मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी अण्णांची साथ सोडली. तेव्हापासून त्यांची उलटी गिनती सुरू झाली. जिंकलो की सगळं योग्य आणि हरल्यावर सगळं वाईट. लाडक्या बहीण भावांनी, शेतकऱ्यांनी आम्हाला भरपूर आशीर्वाद दिले. आम्ही घेतलेल्या निर्णयाची रेकॉर्ड बुकमध्ये नोंद होईल. बाळासाहेब दिघे व साहेबांचे विचार आपण पुढे नेतोय म्हणून अनेक लोक आपल्या पक्षात येत आहेत. दिल्लीत लोकांनी विश्वास दाखवला, देशाचा डंका जगभरात वाजवला जातोय. एएपीचा झाडून पराभव केला. खऱ्या अर्थानं दिल्लीकरांनी सफाई केली. दिल्लीत निवडणुकीपूर्वी आपचे बारा उमेदवार आपल्याकडे आले होते, पण युती धर्म म्हणून आपण उमेदवार उभे केले नाहीत. भविष्यातील वाढ लक्षात घेता आवश्यक सर्व गोष्टी आपण करणार आहोत. पुढील सर्व निवडणुकीत असंच काम करत महायुतीची सत्ता आणू.
हा भारी भारी माणूस आहे. शिवसेना मध्यवर्ती कार्यालय आणि खासदार जनसंपर्क कार्यालय या कार्यालयाप्रसंगी उपस्थित कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित खासदार नरेश म्हस्केजी, मी आपल्याला एवढंच सांगतो की गेल्या अडीच वर्षामध्ये आपण जे या महायुतीचं काम या राज्यात केलं, या कामाची पोचपावती या माझ्या लाडक्या बहिणींनी भरभरून दिली, लाडक्या भावांनी दिली, लाडक्या शेतकऱ्यांनी दिली, लाडक्या ज्येष्ठांनी दिली, लाडक्या या युवकांनी दिली. आणि म्हणून या राज्यामध्ये मला समाधान आहे. अडीच वर्षामध्ये एवढं काम केलं, एवढे निर्णय घेतले, ती इतिहासामध्ये नोंद झाल्याशिवाय राहणार नाही. एवढे निर्णय आपण घेतले. आणि म्हणून मी स्वतः सी एम होतो तेव्हा देखील सी एम म्हणजे मी स्वतःला कॉमन मॅन समजायचो आणि सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी काम केलं. माझं सगळ्यांनाच हे सांगणं असतं की आपण शेवटी खासदार, आमदार, मंत्री, मुख्यमंत्री सगळे जे होतात या कार्यकर्त्याच्या मेहनतीवर होतात आणि म्हणून कार्यकर्त्याला जपलं पाहिजे. शिवसेना ही बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांची शिवसेना आहे आणि ती आपण पुढे नेतोय. आणि म्हणून बाळासाहेबांचे विचार आपण पुढे नेतोय आणि खऱ्या अर्थाने म्हणून आज आपण पाहतोय राज्यातले अनेक लोक आज शिवसेनेमध्ये येत आहेत. राज्यातले अनेक पदाधिकारी, अनेक पक्षातले लोक शिवसेनेत येत आहेत, आपल्यावर विश्वास दाखवत आहेत. आणि म्हणून मगाशी कुणाचं भाषण झालं त्या ताई, त्या अशी लो लोक देखील या ठिकाणी शिवसेनेबरोबर येत आहेत, शिवसेनेचं काम पाहून शिवसेनेवर विश्वास ठेवत आहेत. आणि म्हणून आजच्या या संपूर्ण जर पाहिलं तर दिल्लीमध्ये देखील मोदीजींचा आज मोदीजींवर विश्वास दाखवला. खऱ्या अर्थाने ये सब कमाल मोदी गॅरंटी की है. मोदी जे देशासाठी काम करतायत, देशाला पुढे नेतायत, या देशाचं नाव पूर्ण जगात मोठ्या अभिमानाने लोक घेतायत, या दे आपल्या देशाचा डंका जगभरामध्ये वाजवला जातोय. आणि म्हणूनच आज दिल्लीमध्ये देखील आज खऱ्या अर्थाने काय ते झाडू आ नाही आम का आप आप आदमी आणि दिल्लीच्या जनतेने आपचा झाडू आपचा झाडून पराभव केला आणि आपचा झाडू बाजूला करून आज दिल्लीकरांनी खऱ्या अर्थाने साफसफाई केली. आता डबल इंजिन सरकार काम करेल. दिल्ली ही आपली राजधानी आहे, आपलं नाक आहे, आपला अभिमान आहे. आणि म्हणून मला मी आपल्याला सांगतो, कारण तिथं आपल्याकडे पंधरा उमेदवार आले होते आम आदमी पार्टीचे आणि धनुष्यबाणावर ते आपल्याकडे उमेदवारी मागत होते. परंतु मी सांग मी जेव्हा विचार केला की भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एक विचारधारेचे पक्ष आहेत, मग आपले उमेदवार उभा राहिले धनुष्यबाणावर तर मतांचं विभाजन होईल आणि समोरच्या पक्षाला फायदा होईल, म्हणून आपण एकही उमेदवार उभा केला नाही आणि आपण पूर्ण भारतीय जनता पार्टीला शिवसेनेने समर्थन केलं, युती धर्म पाळला. इथं नरेश म्हस्के आहे खासदार म्हणून या ठिकाणी मिळालं. आणि म्हणून ठाणे काय, कल्याण काय, पालघर काय, हे सर्व आपले बालेकिल्ले आहेत.
कारण आपण सातत्याने काम करत असतो. आजच बघा, राजधानी दिल्लीमध्ये देखील महाराष्ट्रासारखा भगवा झेंडा फडकला आणि दिल्लीवर भगवा फडकला, असत्यावर सत्याचा विजय झाला. आणि म्हणून आज मी आदरणीय प्रधानमंत्री, या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. कारण खऱ्या अर्थाने जे केजरीवाल तिथं मुख्यमंत्री होते ते अण्णा हजारेंच्या भ्रष्टाचार विरोधातल्या आंदोलनातून लीडर झाले आणि अण्णा हजारेंनी भ्रष्टाचार लोकपालच्या वेळेस आपण पाहिलं आंदोलन आणि त्याच्यातून ते नेता नेतृत्व उदयास आलं, परंतु त्यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर अण्णा हजारेंची साथ सोडली आणि जिथून त्यांचा प्र-, प्रवास झाला सुरू की भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये यात्रा सुरू केली, पण ते स्वतःच भ्रष्टाचाराच्या दलदलीमध्ये अडकले आणि तो प्रवास आज संपला. आणि म्हणून किती काही लोकांनी म्हटलं तरी सुद्धा एक चांगला दिवस आज आहे आणि म्हणून मी किशोर पाटकर यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि राजकीय काही जास्त बोलत नाही आज, पण एवढंच सांगतो की तिकडे पाहिजे ना, महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य, मी सी एम होतो तेव्हा देखील मी कॉमन मॅन म्हणून काम केलं, कार्यकर्ता म्हणून काम केलं. देवेंद्रजी आता सी एम आहेत, मी आता डी सी एम आहे, पण आता पण मी स्वतःला समजतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसाला समर्पित असंच आपलं काम असलं पाहिजे. आपली नाळ जी सर्वसामान्यांच्या बरोबर जुळलेली आहे ती तुटता कामा नये. आणि म्हणून बाळासाहेबांनी, दिघे साहेबांनी काय सांगितलं, बाळासाहेबांचा मूलमंत्र काय, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. आपण शिवसेना शाखा हे न्याय मंदिर आहे, संपर्क कार्यालय न्याय मंदिर आहे आणि या कार्यालयामध्ये येणाऱ्या प्रत्येक जातीपातीच्या अडल्या नडल्या माणसाला मदत करण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून मोठ्या विश्वासाने या महाराष्ट्रामध्ये ज्या शिवसेनेच्या शाखांचं जाळं निर्माण झालेलं आहे, हे जाळं बाळासाहेबांनी, ठाणे जिल्ह्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जे जाळं निर्माण केलं त्या शाखांवर खूप लोकांचा विश्वास आहे. आपण प्रश्न सोडवण्याचं काम करा आणि त्याला न्याय देण्याचं काम करा. खऱ्या अर्थाने शिवसेना अशी संघटना आहे. मला आठवतं की एकदा मणिपूरला मणिपूरला जेव्हा मणिपूर राज्यामध्ये जेव्हा तिकडे मोठा हे झालं होतं, नाही नाही, मणिपूरमध्ये आता मोठ्या प्रमाणावर तिथे हिंसाचार झाला आणि आपल्या महाराष्ट्रातली मुलं तिकडे शिकायला होती आणि मी कुठंतरी प्रचारामध्ये कर्नाटकमध्ये.